नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करत आहोत बॉलिवूडच्या बड्या अभिनेत्री नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या चौकशीला आज सामोऱ्या जात आहे. सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणावरून सुरू झालेली चौकशी आता व्हाया रिया, दीपिका, सारा, श्रद्धा अशा अभिनेत्रींपर्यंत जाऊन पोहोचली आहे. पण NCBच्या या चौकशीनं काही गंभीर प्रश्न निर्माण केलेत. जो दावा केला जातोय त्यानुसार बॉलिवूडच्या शुद्धीकरणाला ही सुरुवात झाली आहे का? यानं खरंच बॉलिवूडची नशा उतरणार आहे का? चौकशी करणाऱ्या NCBच्या हाती कुठले पुरावे लागलेत? केवळ व्हॉट्सअप मेसेजवरून कुणाला दोषी ठरवलं जाऊ शकतं का? व्हॉट्सअप मेसेजला कोर्टात ठोस पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जाऊ शकतं का? चौकशीच्या नावाखाली कुठंतरी अतिरेक केला जातोय का? ज्यांचे लाखो फॉलोअर्स असतात अशा रोल मॉडेल म्हणून घेणाऱ्यांनी सामाजिक भान सोडलंय का? अशा कितीतरी प्रश्नांची चर्चा करणं आज गरजेचं बनलेलं आहे आणि म्हणूनच आपण आज चर्चा करणार आहोत चौकशी की दिखावा. आणि या चर्चेत सहभागी होण्यासाठी आता आपल्या सोबत भाजपचे आमदार राम कदम जोडले गेलेले आहेत. त्याचबरोबर समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी सुद्धा आपल्या सोबत जोडले गेलेत. सिने ब्लॉगर अमोल उदगीरकर सुद्धा आपल्या सोबत आहेत आणि कायदे तज्ज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे सर हे सुद्धा आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. पण सुरुवातीला जातोय अबू आझमी यांच्याकडे. अबू आझमीजी, स्वागत आहे तुमचं. भाजपकडून दावा केला जातोय की बॉलिवूडच्या शुद्धीकरणाला आता सुरुवात झाली आहे, हा दावा तुम्हाला पटतोय? बहुतेक माझा आवाज त्यांच्यापर्यंत जात नाही, पण मी आमदार राम कदम यांच्याकडे जातो. राम कदमजी, बॉलिवूडच्या शुद्धीकरणाला सुरुवात झाली आहे असं जर भाजपचे नेते म्हणत असतील तर खरंच आता बॉलिवूड ड्रग मुक्त होणार आहे का? बॉलिवूडमधलं सगळं सफाया झाल्याशिवाय ही कारवाई थांबणार नाही की केवळ ही बिहारच्या निवडणुकीपुरती, निवडणूक झाली की पुन्हा सगळं जशास तसं असं होणार आहे? राम कदमजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? बहुतेक त्यांच्यापर्यंत सुद्धा आवाज पोहोचत नाहीये, पण मी पुन्हा त्या दोघांकडे जाण्याचा प्रयत्न करतो. पण आता आपल्यासोबत ॲडव्होकेट असीम सरोदे आहेत. असीम सर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो.
सध्या बॉलिवूडच्या ज्या अभिनेत्रींची, अनेक बाकी लोकांची जी चौकशी सुरू आहे NCBच्या माध्यमातून, या चौकशीकडे तुम्ही कसं पाहताय?
मला असं वाटतं की व्हॉट्सअपचे जे संदेश आहे त्याच्या आधारे ज्या प्रकारची चौकशी सुरू आहे ती फारच अपूर्ण स्वरूपाची अशी आहे.
हा.
या चौकशीचे आधार जे आहेत ते ठिसूळ आहेत.
हम्म.
कायद्याच्या दृष्टीने जे मजबूत आधार पाहिजे असतात तशा आधारांवर ही काही चौकशी सुरू नाही.
बर.
आणि त्या अर्थाने आपण पाहिलं तर एक प्रकारे मीडिया ट्रायलला सपोर्ट करण्याची भूमिकाच N C B घेत आहे असं आपल्याला दिसते.
हम्म.
दुसरीकडे संपूर्ण बॉलिवूडच जणू काही गर्दुलं चर्सी चर्सी असे लोकांनी भरलेलं आहे असं एक जनरलायझेशन केलं जात आहे.
हम्म.
तर मला असं वाटतं की कोणत्याही व्यवसायाचं असं जनरलायझेशन करणं चुकीचं आहे. चांगले वाईट माणसं आणि चांगल्या वाईट प्रवृत्तीचे माणसं सगळ्या फील्डमध्ये आहेत, माझ्या पण आहेत, मीडिया फील्डमध्ये पण आहेत आणि ते राजकारणामध्ये सुद्धा अफू चरस गांजावाले लोक आहेत.
हो.
त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण खूप तटस्थपणे बघितलं पाहिजे भारतीय समाज म्हणून आणि कायद्याची प्रक्रिया समजून घेतली पाहिजे.
खरंय.
या काय एन डी पी एसच्या कायद्यामध्ये वेगवेगळ्या व्याख्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मग स्मॉल क्वांटिटी, कमर्शियल क्वांटिटी असा भेदसुद्धा केलेला आहे.
हम्म.
जरी या कायद्यामधल्या कलम चौपन्नमध्ये असं प्रिझम्पशन आहे, म्हणजे गृहीत धरण्यात येते की जो कोणी आरोपी म्हणून असेल, दोषी म्हणून साधारणतः प्रथमदर्शनी वाटत असेल तो दोषी आहे असं समजण्यात येते.
हम्म.
असं गृहीत असलं तरी आपण प्रत्येक माणसाला त्यांची बाजू मांडण्याची संधी देत असतो आणि ती संधी न देणं आणि एक समांतर न्यायव्यवस्था सुरू करणं हे काही एन सी बीचं काम नाही आहे.
खरंय. ही हम्म.
आणि त्यामुळे मला असं वाटते की अत्यंत कमजोर पुराव्यांच्या आधारे जे सेलिब्रिटींना भेटीगाठी घेण्याचं त्यांचं अभियान सुरू झालेलं आहे की कोणालाही चौकशीसाठी बोलवायचं, त्यांना भेटायचं, एवढंच भेटायचं, त्यांना इच्छा असेल तर त्यांनी मला वाटते कार्यक्रमाचं आयोजन करावं, सगळ्या बॉलिवूडच्या लोकांना एकत्र भेटून घ्यावं.
हा. हा.
परंतु गुन्हेगारीकरण करणं ही प्रक्रिया जी याच्यातून सुरू होत आहे ती मला चुकीची वाटते.
ठीक आहे. खूप महत्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केलेला आहे.
जरूर जे दोषी असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे, परंतु.
खूप महत्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे. तोच मुद्दा घेऊन मी आमदार राम कदम यांच्याकडे जातोय. राम कदमजी, केवळ या सगळ्यांना कुठल्याही ठोस पुराव्याच्या आधारे नाही तर केवळ व्हॉट्सअपच्या मेसेजच्या आधारावर जर या सगळ्यांना बोलवलं जात असेल आणि जनरलाइज बॉलिवूडबद्दल जे बोललं जात आहे, शुद्धीकरण सुरू झालंय आता बॉलिवूडचं असं म्हटलं जातंय, भाजपकडून तो दावा केला जातोय, काय नेमकं साधायचं या सगळ्यातून? खरंच बॉलिवूड आता ड्रग मुक्त होणार आहे?
विलासजी, मुळामध्ये गुन्हेगार, गुन्हेगारी पार्श्वभूमी याला कोणताही जात असत नाही, धर्म असत नाही, कोणताही राजकीय पक्ष असत नाही, गुन्हेगार हा गुन्हेगार आहे.
हम्म.
आणि मी बोलण्यापूर्वी या ठिकाणी जी काही चर्चा झाली की जर नट नटांना भेटायचं असेल तर त्याच्यासाठी एक कार्यक्रम ठेवावा, अशा प्रकारे आपण टीव्हीच्या कॅमेरासमोर थांबून चौकशी यंत्रणांना दोषी धरणं
हम्म.
हम्म
हे काही एका जबाबदार वकिलाकडून हे काही योग्य ठरणार नाही. हे जे काही चालू आहे हे देशहितासाठी चालू आहे. जेव्हा एखादा नट किंवा नटी जेव्हा तिला देशातले कोट्यावधी लोक आदर्श बिंदू म्हणून मानतात, आयडियल म्हणून मानतात, त्यांनी घातलेले कपडे, त्यांनी घातलेली स्टाईल, त्यांच्या वेगवेगळ्या अदा, या आयुष्यामध्ये त्याला कुठेतरी माणूस कॉपी करण्याचा प्रयत्न करतो, आयडियल म्हणून करत असतो.
हम्म हम्म हम्म
तर त्याच्यामुळे सार्वजनिक जीवनामधल्या अशा व्यक्ती जर ड्रग्ज घेत असतील तर ते काही देशाच्या कोट्यावधी युवांसाठी ते काही योग्य नाही.
हम्म
तर त्याच्यामुळे जे काही शुद्धीकरण आहे ते शुद्धीकरण चालू आहे, ते योग्यच आहे.
हम्म हम्म
आता दोन प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात की जर व्हॉट्सअपवर चॅट्स ड्रग्सशी संबंधित आहे आणि आपल्या चौकशी यंत्रणांनी जर चौकशी केली तर तुम्ही आणि आम्ही टीव्हीच्या कॅमेरासमोर बसून त्याच्यावर टीका टिप्पणी करणं हे कितपत योग्य आहे?
हम्म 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 ठीक आहे, हाच मुद्दा घेऊन जातो मी अबू आझमींकडे.
जर त्यांनी चौकशी केली नसती तर आपण म्हणालो असतो, ऐक ऐका विलास, विलास ऐका, जर आपण चौकशी त्यांनी केली नसती तर आपण सगळेच पुढारी इथे येऊन म्हणालो असतो की काय चौकशी यंत्रणा आहे, व्हॉट्सअपवर एवढं सगळं आलं ड्रग्सचं तरी चौकशी करायला तयार नाही.
राम कदमजी त्यांना बोल. हा हम्म
तर त्याच्यामुळे चौकशी यंत्रणांना चौकशी करू द्यावी.
ठीक आहे, नाही हाच मुद्दा घेऊन जातो ना. अबू आझमी आता आपल्या सोबत आहेत. अबू आझमीजी, जर चौकशी यंत्रणांच्या हातात काही लागला असेल, त्यांच्या हातात असे चॅट ड्रगच्या संदर्भातले लागले असतील, त्याच्याकडे दुर्लक्ष करावं यंत्रणांनी असं म्हणणं आहे काही जणांचं.
नहीं नहीं, बिल्कुल गलत हो रहा है. ये सिर्फ और सिर्फ जो है मीडिया ट्रायल चल रहा है और सरकार, N C B सब मिल करके एक फिल्म इंडस्ट्री को इतना ज़्यादा बदनाम कर किया जा रहा है. देखिए, हर जगह अच्छे लोग होते हैं, ख़राब लोग भी होते हैं.
हाँ,
ड्रग, अभी राम कदम साहब बैठे हैं, पिछली सरकार में नागपुर के अंदर मैंने और आप सब लोगों ने, सारे मैक्सिमम मुंबई के एम एल एज ने नारकोटिक्स पे, ड्रग्स के ऊपर कि पूरे मुंबई में ड्रग्स बहुत बढ़ गया है.
हम्म हम्म
इवन मैंने फोटो दिखाया था कि पुलिस वाले पैसे ले रहे हैं और कुछ केअर नहीं हो रही है, हफ्ता वसूली हो रही है और इतना ज़्यादा ड्रग बढ़ गया, इस पे कार्रवाई होना चाहिए.
हम्म
मुख्यमंत्री ने, फडणवीस साहब ने खड़े होकर कहा था कि हम सारे पुलिस स्टेशन के अंदर एक अलग जो है सेक्शन बनाएंगे और वो पूरा का पूरा मुंबई में ड्रग कंट्रोल होगा, अब इस पे बहुत सख्त कार्रवाई होगी.
हम्म हम्म
परंतु आज तक कोई कार्रवाई नहीं हुई.
हाँ,
पूरे मुंबई में चाहे आप आप जाओ कॉलेजेस में जाओ, आप जाओ महलों में जाओ, गलियों में जाओ, लड़के, नौजवान लड़के, नई पीढ़ियां, पढ़े लिखे लड़के, अमीर लोग, यानी सारे के सारे समाज के मैक्सिमम नौजवान लड़के आज जो है इस ड्रग में लगे हुए हैं.
हम्म
और हम लोगों ने असेंबली में कई बार चिल्ला, परंतु आज तक कोई कम नहीं हुआ, कुछ नहीं किया आज तक.
अहो मग तुमचं सरकार आहे ना सर, तुमचं सरकार आहे, मग तुमचं सरकार काय करतंय?
और आज इतना ड्रग के ऊपर चिल्लाया जा रहा है.
तुमच्या सरकारनं सुद्धा काहीच केलं नाही?
विलासजी.
अबू आझमीजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
आप हाँ बोलिए.
मी असं म्हणालो, तुम्ही जो आरोप केला की आता राजरोसपणे अशा प्रकारे ड्रग्ज विकलं जात आहे, शाळेच्या बाहेर कॉलेजच्या बाहेर जर विकलं जात असेल तर सरकारची जबाबदारी नाही याच्यावर कारवाई करण्याची. सरकार कारवाई करत नाहीये तुमचं. जर फडणवीस सरकारनं केली नसेल तर तुमचं सरकार का करत नाहीये?
कुछ को, कोई सरकार नहीं, चा, चाहे ये सरकार हो चाहे वो सरकार, किसी सरकार ने इस ड्रग के मैटर को सीरियस नहीं लिया, पुलिस ने सीरियस नहीं लिया.
हा
परंतु अभी जब से सुशांत का मैटर आया है, अरे एक सुशांत का मर्डर ठीक है, उसकी इंक्वायरी होना चाहिए, परंतु पूरे देश में इतने मैटर पड़े हुए हैं, एक सुशांत का मैटर लेकर के पहले सुशांत पे चला, अब सुशांत को छोड़ करके ड्रग पे सारे फिल्म एक्टर्स को सबको बुला बुला करके, मेरे जहां मैं रहता हूं कोलाबा में, मेरे घर के बगल में पूरा एरिया जाम है.
हम्म हम्म हम्म
क्या हो रहा है? ड्रग्स पे इंक्वायरी हो रही है, ड्रग्स पे इंक्वायरी हो रही है. अरे ड्रग्स तो पूरे महाराष्ट्र में, पूरे भारतवर्ष में फैला हुआ है. ये क्या नाटक कर रहे हो तुम लोग? किसान मर रहा है आज, लोकशाही का मजाक उड़ा दिया नरेंद्र मोदी जी ने.
हम्म अबू आझमी, एका बाजूला तुम्ही म्हणताय की ड्रग्ज प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे, दुसऱ्या बाजूला चौकशी कशासाठी? दोन्ही प्रश्न तुम्हीच विचारताय.
नहीं नहीं, चौकसी क्या, सिर्फ फिल्म स्टार की चौकसी क्या है? अरे चौकसी पूरे पूरे देश में पुलिस को अलर्ट करना चाहिए, हर एक हर पुलिस स्टेशन को बोलना चाहिए, सब चेक करो, कहीं नहीं होना चाहिए.
हा
ये क्या दिखावा हो रहा है?
हम्म
जबरदस्ती का के फिल्म वालों को बुला करके, आ, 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 फिल्म एक्ट्रेस को बुला करके जो है बड़ी बड़ी मीडिया खड़ी हुई है. अच्छा, उनका क्या कुछ कुछ अभी तक एविडेंस मिला नहीं है? क्या एविडेंस है?
तुमच्या परिसरात जेव्हा ड्रग्जच्या विक्री सुरू असेल किंवा त्याचं Consumption चालू असेल त्याच्याबद्दल तुम्ही काय आवाज उठवला?
चैट किया है, व्हाट्सएप पे कुछ बात किया है, what is this?
तुम्ही त्याच्याबद्दल कुणाकडे तक्रार केली होती?
हमने आवाज, मेरे pass in writing है, असेंबली से लेके चारों तरफ सड़क से लेके एक बार नहीं पचास बार मैंने आवाज उठाया है.
हम्म
मैं आपको सारा एविडेंस दे सकता हूं.
हम्म
अभी मैंने अपने गृह मंत्री अपने गृह मंत्री जो अभी हैं देश अनिल देशमुख साहब, इनको असेंबली में मैंने जब सवाल किया तो इन्होंने इन्होंने खड़े होकर के मुझे फ्लोर पर कहा कि मैं आपके एरिया के पुलिस की पूरी मीटिंग बुला करके ड्रग के ऊपर सख्त कार्रवाई करने का निर्देश करूंगा.
हा हम्म हम्म हम्म
उसके बाद मैंने फिर एक लेटर दिया कि सर अभी तक कोई निर्देश आया नहीं, जल्द कीजिए, पूरी नौजवान पीढ़ी बर्बाद हो रही है ड्रग में, जल्दी कीजिए.
हम्म
कमिश्नर को मैंने लेटर दिया है, मैंने नाम दिया है कि मेरे एरिया में ये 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 लोग जो ड्रग बेचते हैं, ये इस इनको कार्रवाई करो.
हम्म हम्म हम्म
पुलिस से लेकर नीचे तक, चाहे ये सरकार हो चाहे पिछली सरकार हो, सबको दिया है.
हम्म हा
परंतु मीडिया में आज आने के लिए बहुत शोर हो रहा है कि ड्रग ड्रग ड्रग, इससे कई गुना ज्यादा ड्रग हो रहा है, परंतु उस पर कोई कार्रवाई आज तक की नहीं गई है.
हा तुम्ही अत्यंत गंभीर आरोप केलेला आहे अबू आझमीजी.
सचमुच ये सिर्फ दिखावा हो रहा है, दिखावा.
तुमचा हा आरोप गंभीर याच्यासाठी की तुम्ही सरकारमध्ये आहात, ज्या सरकारमध्ये तुम्ही आहात त्या सरकारमध्ये सुद्धा कारवाई होत नाही, हा तुमचा आवाज आहे.
सरकार में है या नहीं, जो सच्चाई है वो सुन लो.
आरोप केला तुम्ही, याच्याबद्दल सुद्धा चर्चा करू. एक छोटासा ब्रेक घेतोय, ब्रेक घेऊन परत येतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.
ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय चौकशी की दिखावा, आणि या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आता आपल्यासोबत भाजपचे आमदार राम कदम आहेत. ब्रेकच्या पूर्वी अबू आझमींनी आरोप केला की खुले आम विक्री केली जाते ड्रगची, त्याच्याबद्दल कारवाई होत नाही. मग राम कदमजी, ncb एका व्हॉट्सअपच्या छोट्या मेसेजवरून जर चौकशीसाठी अनेक लोकांना बोलवत असेल तर मग खुलेआम होणाऱ्या विक्रीकडे एनसीबीची नजर का जात नाही? हे सिलेक्टिव्ह का होतंय याच्याबद्दलचा सवाल आहे.
कसं विलासराव, या ठिकाणी विधानसभा सदस्य ज्येष्ठ आहेत अबू आझमीजी, त्यांनी जो मुद्दा मांडला ती गोष्ट खरी आहे आणि त्यांनी जेव्हा सभागृहामध्ये मांडल्याच्या नंतर हे त्यांनाही मान्य करावं लागेल की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुख्यमंत्री असतानाच्या कालावधीमध्ये साधारणतः साडेबारा हजार पेक्षा अधिक केसेस आपण मोठ्या प्रमाणामध्ये या ड्रग्सच्या केलेल्या आहेत आणि एक फार मोठं रॅकेट आहे, याला एक फार मोठी राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचं पाठबळ अशा दोन्ही गोष्टी एकत्र होण्याची आवश्यकता आहे.
हम्म हम्म हम्म
ही गोष्ट आपल्याला नाकारून चालणार नाही की स्लम मधल्या छोट्या छोट्या भागामध्ये, गल्ली बोळामध्ये देखील, अगदी गार्डनमध्ये आपण कुठलंही पाहिलं महानगरपालिकेचं गार्डन, तर त्या गार्डन मधल्या लाकडी बेंच सुद्धा हे गर्दुल्ले रात्रीच्या वेळेस त्याची शेकोटी करण्यासाठी उपयोगी उपयोग करतात.
हम्म
काल घाटकोपरला फार मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या ड्रग घेणाऱ्यांनी आग देखील लावली, त्याच्यामध्ये बारा पंधरा मोटरसायकल ह्या ड्रग घेणाऱ्यांनी सगळ्या जाळून टाकल्या, चार पाच रिक्षा त्या जळाल्या. अशी ही वस्तुस्थिती आहे. पण व्हॉट्सअपच्या चॅट ही छोटी गोष्ट आपल्याला धरून चालणार नाही.
हम्म हा
जेव्हा एखादी नटी असते तिला देशातले कोट्यावधी लोक फॉलो करतात आणि जेव्हा कळतं की ही नटी कोक घेते, ही नटी ड्रग्ज घेते, तर त्याला फॉलो करणारे, त्याला आदर्श मानणारे असं विचार करू लागतात की मी याला फॉलो करतोय, हा जर असं करत असेल तर आपणही केलेलं काय वाईट आहे.
हम्म हम्म हम्म
तर त्याच्यामुळे सार्वजनिक जीवनामध्ये हे जे सेलिब्रिटी करतात तर ते एक करत नाहीये, ते कोट्यावधी लोकांना अप्रत्यक्ष रूपाने प्रोत्साहन देतात.
हम्म हा ठीक आहे.
म्हणजे जेव्हा पडद्यावर जेव्हा पडद्यावर
तुमचा मुद्दा खूप महत्वाचा आहे, तोच मुद्दा घेऊन मी अमोल उदगीरकर यांच्याकडे जातोय. सिने अभ्यासक, सिने ब्लॉगर आहेत ते. अमोलजी, आता जो राम कदमजींनी मुद्दा मांडला तोही बरोबर आहे. जेव्हा तुम्ही सेलिब्रिटी असता, लाखो फॉलोअर्स तुमचे असतात, जेव्हा तुम्ही रोल मॉडेल असता, अशा वेळी तुम्ही सामाजिक भान बाळगणं गरजेचं असतं. हे बॉलिवूड तर समाजाचा आरसा म्हटलं जायचं ना, मग या आरशात इतका भेसूर चेहरा का दिसू लागलाय? खरंच आहे तो तितका?
<clears throat> जसं पहिले असीम सरोदे जसं म्हणले की काही लोकांमुळे एका पूर्ण क्षेत्राचं सरसकटीकरण होऊ नये.
बॉलीवुड को.
हम्म
काही लोक ड्रग्ज करतात, नक्कीच करतात आणि त्यांची नावं येतील, पुढे चौकशी होईल आणि त्यातून सिद्ध होईल की कोण ड्रग्ज करतात. प्रॉब्लेम काय झालाय की जेव्हा आपण सिनेमा एकूण क्षेत्राचं जेव्हा आढावा घेतो तेव्हा तो आपण दोन त्यात भेद आहेत, एक प्री सोशल मीडिया युग आणि पोस्ट सोशल मीडिया युग.
हम्म हां.
या वृत्ती पहिल्यापासूनच इंडस्ट्रीमध्ये आहेत, नक्कीच आहे.
हां. हम्म.
ड्रग्ज असेल, अल्कोहोल असेल, अजून वाईट काही गुण असेल, हे सगळे बॉलिवूडमध्ये किंवा कुठल्याही फिल्म इंडस्ट्रीमध्ये पहिल्यापासूनच आहे.
हम्म.
पण अगोदर काय होतं की हे जे स्टार जे आहेत त्यांचा ऍक्सेस सामान्य लोकांना कधीच नव्हता.
हां. हम्म, हम्म.
म्हणजे ते एक आकाशातले तारे होते, त्यांना फक्त तुम्ही लांबून बघू शकत होता.
हो.
त्यांच्याबद्दल तुम्हाला कधीतरी क्वचित वाचायला मिळायचं कुठेतरी मॅगझिनमध्ये किंवा क्वचित कुठेतरी बघायला मिळायचं.
हम्म.
पण सोशल मीडिया याच्यामध्ये काय झालंय की ह्यांच्या आयुष्यातलं प्रत्येक सेकंद ना सेकंद जनतेच्या समोर आहे सध्या.
हम्म.
हे त्यांच्या त्यांच्या साईडने पी आर मूव्ह पण आहे, त्यांचा त्याचा फायदा होतो.
हम्म.
पण प्रॉब्लेम काय होतो की अतिपरिचयात अवज्ञा असं जो म्हणतात, ओव्हर एक्सपोजर जे झाले लोकांचं, त्यामुळे लोकांची प्रत्येक गोष्ट लोकांना कळायला लागली.
हम्म. हम्म.
ह्या कलाकारांचा एक्सक्लुझिव्हनेस आता राहिला नाहीये.
पण अशा पार्ट्यांचे जर व्हिडिओ ते स्वतःच्या अकाउंटवर जर टाकत असतील तर त्याच्या मागचा उद्देश काय असू
त्यामुळे कलाकार काय करतो,
भूखे मर रहे हैं, नहीं दिखा रहे हैं।
शकतो?
आपको सिर्फ एक ही चीज पड़ी है, फिल्म स्टार को लाओ और ये दिखाओ।
मी माझा मुद्दा तोच पुन्हा सांगायचा आहे की त्या पार्टीमध्ये ड्रग्ज झाले का हे अजून सिद्ध झालं नाही. कारण करण जोहर म्हणतोय की तुम्ही ज्या पार्टीबद्दल बोलताय तिथे ड्रग्ज झालेत असं कोणीच म्हणजे झालं नाही.
नाही नाही, मुद्दा तो नाही. त्या पार्टीत जे चित्र होतं ते खरंच समाजाला दाखवण्यासारखं होतं का?
है आम जनता की आवाज, किसानों की आवाज वो लोगों को पहुंचा करके देश को
आपण ते सोशल मीडियातून आपल्याच अकाउंटवर टाकण्यासारखं होतं का? रोल मॉडेल.
हो, हे हा इकडे हा हा नवीन एरा आहे.
आज इसकी आर्थिक स्थिति, आज देश की जो बर्बाद हो रही है।
इथे अल्कोहोल किंवा सिगरेट पिणं हा पहिल्यासारखी आता अस्पृश्य गोष्ट राहिली नाही. त्या गोष्टी पहिले पण होत्या, त्या पडद्याआड होत होत्या.
हम्म.
आता मला वाटतं की सगळेच सगळेच जण या नावेत आपण आहोत. की मला वाटतं की प्रत्येकाला तो एक छोटंसं कुठलं तरी व्यसन असतं, ड्रग्ज एवढं भयानक नसलं तरी.
हम्म.
आणि मला वाटतं दाखवण्याचं न्यू कूल, हा एक न्यू कूल आहे सोशल मीडिया.
हम्म.
आम्ही तुमच्यासारखेच बरं का. आणि त्यांना तिथे कॉमेंट करणार लोक पण म्हणतात की अरे हो तुम्ही पण सिगरेट पिता, तुम्ही पण दारू पिता.
हा.
It's a new cool.
हम्म.
पण अगेन हे पुन्हा प्रत्येक व्यक्तीवर अवलंबून आहे की योग्य का अयोग्य. मला वैयक्तिक असं वाटतं की तुम्ही प्रदर्शन करू नका, तुमचं जे करायचं ते करा पडद्याआड, पण चार लोकांत दाखवण्याचं काही अभिमानाने दाखवण्याचं असं काही नाही त्याच्यामध्ये.
हा. हम्म, हम्म, हम्म. खरंय, मला तोच मुद्दा मांडायचा होता.
अगेन तो तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू प्रत्येकाचा. हो,
पण आता या ही जी चौकशी सुरू झाली आहे, या चौकशीच्या निमित्तानं सुद्धा जे प्रश्न उपस्थित झालेत, एक व्हॉट्सअपचं चॅट खरंच कोर्टामध्ये एखाद्या व्यक्तीला गुन्हेगार ठरवू शकतं का, त्याला दोषी ठरवू शकतं का, याच्याबद्दल कायदा नेमका काय सांगतोय हे जाणून घेण्यासाठी मला असीम सरोदे सरांकडे जायचं आहे. आणि अबू आझमी सरांना सुद्धा एक कुठला तरी राग व्यक्त करायचा दिसतोय, मी त्यांच्याकडे जाणार आहे. ब्रेक नंतर कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat. Break नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय चौकशी की दिखावा, आणि या सगळ्या चौकशीच्या निमित्तानं जो मूलभूत प्रश्न निर्माण झालेला आहे त्याचं उत्तर घेण्यासाठी मला ॲडव्होकेट असीम सरोदे सरांकडे जायचं आहे. दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. एक की व्हॉट्सअप चॅट हे एखाद्या व्यक्तीला गुन्हेगार ठरवू शकतं का, कोर्ट त्याच्याबद्दल त्याला एक महत्त्वाचा ठोस पुरावा म्हणून त्याला ग्राह्य धरतं का? दुसरा महत्त्वाचा मुद्दा, या अंमली पदार्थ कायद्याअंतर्गत कुठल्या परिस्थितीत एखादी व्यक्ती गुन्हेगार ठरू शकते?
विलासजी, खरं तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा राम कदम साहेबांनीच दिलं असतं, कारण ते सगळ्या गोष्टींचे तज्ज्ञ आहेत. पण कायदेशीरदृष्ट्या तुम्ही मला विचारल्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की व्हॉट्सअप हे केवळ धागेदोरे आहेत आणि त्यातून होणारी जी चौकशी आहे किंवा त्याच्या आधारे होणारी चौकशी आहे ती निराधार अशा स्वरूपाची चौकशी आहे. प्रमोद महाजन यांच्या खून खटल्यामध्ये काही मेसेजेसबद्दलची चर्चा कोर्टामध्ये झाली, कोर्टाच्या प्रोसिडिंगमध्ये, आणि तेव्हा हे समोर आलं की मेसेजेस हे बदलले जाऊ शकतात, मेसेजचा कंटेंट बदलला जाऊ शकतो, पण तो त्याच माणसाने पाठवला एवढंच फक्त गृहीत धरता येते.
हम्म
आणि त्यामुळे कायदेशीर मर्यादा ह्या समजून घेतल्या पाहिजे. त्या जर आपण समजून घेतल्या तर या व्हॉट्सअपच्या मेसेजच्या बेसिसवर होणारी चौकशी ही तशी काही ठोस चौकशी नाही.
हम्म
आणि deepika padukone हिनी समजा जसे मेसेजेस आले आहेत ते मीच पाठवलेले आहे असं कबूल केलं तरीसुद्धा तिला काही गुन्हा म्हणून धरता येत नाही, कारण की गुन्हा एस्टॅब्लिश होण्यासाठी प्रत्यक्ष ड्रग सापडलं पाहिजे, त्या ड्रग्सच्या संदर्भातल्या सगळ्या घटना तिने सांगितल्या पाहिजे, त्या घटनांचं कॉर्डिनेशन किंवा कोलॅब कोलॅबरेशन झालं पाहिजे आणि त्याच्या सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स म्हणून त्या सगळ्या घटनाक्रम असा एक एक घटनाक्रम असा गुन्ह्याची प्रक्रिया म्हणून लावता आला पाहिजे, तरच तो गुन्हा म्हणून सिद्ध होतो आणि त्याच्यावरच मग हा सेकंडरी पुरावा आहे.
हा बर हम्म हा
आता याला प्रायमरी पुरावा म्हणता येत नाही, पहिली गोष्ट.
हा मग मुद्दा हाच आहे मुद्दा हाच आहे मला राम कदमजी यांना विचारायचं आहे की जर तुमच्याकडे ठोस पुरावे नाही आहेत, केवळ व्हॉट्सअपचे मेसेज आहेत, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हा केवळ चौकशीचा बागुलबुवा उभा केला जातोय, केवळ धुरळा उडवला जातोय की याच्यातून काही ठोस निघणार आहे?
दुसरी गोष्ट, ड्रग खरेदी विक्री व साठा.
खरंच तुम्ही जे म्हणताय ते तशा प्रकारची ड्रग्ज मुक्ती होणार आहे, शुद्धीकरण होणार आहे का?
मला विलास सांगा, मी काय सरोदे साहेबांसारखा वकील नाही किंवा कायदा हा काही माझा विषय नाही, राजकारण समाजकारण हा माझा विषय आहे.
हम्म हम्म
पण एक देशाचा नागरिक म्हणून चौकशी यंत्रणांनी व्हॉट्सअप चॅट सापडलाय तर त्याच्यावर चौकशी करावी का सोडून द्यावी?
हम्म
आज जी आपण या ठिकाणी चर्चा करतो आहोत, चर्चेमध्ये फिरून फिरून आपण काय मुद्दा आपण प्रकर्षित करतो आहोत की बाबा चौकशी कशासाठी चालली असं आपल्याला म्हणायचं आहे का?
हम्म हा हम्म हम्म
जर कोणतीही चौकशी एक धागादोरा लागला तर त्याला धरून आपण जेव्हा मुळापर्यंत जाऊ तर
नाही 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 नाही
ठीक आहे आसिमजी.
त्याच्यानंतर अनेक गोष्टी उलगडू शकतात.
हम्म हम्म
आपण इथे कॅमेरासमोर बसून चौकशी
नाही नाही विलासजी,
हा हा बोला बोला आसिमजी बोला.
यंत्रणांना दोषी ठरवणं हे काही योग्य ठरणार नाही. हा हा मुद्दा मान्य करू शकतो, त्याच्यावर चर्चा होऊ शकते की WhatsApp chat court of law मध्ये किती नाही नाही सरोज दोन
नाही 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 एक एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या Ram Ram Kadam Saheb,
राम कदमजी उत्तर घेऊया ना त्यांच्याकडून, तुमच्या प्रश्नाचं उत्तर घेतो, वेळ कमी आपल्याकडे.
मिनिटं ऐका, मग आपण बोला. नाही नाही सरोज नाही नाही सरोज आपण जरूर बोला. माझं म्हणणं की त्याच्यावर कोर्ट ऑफ लॉ मध्ये चर्चा होऊ शकते, पण चौकशी यंत्रणांना जो धागा मिळालाय त्या धाग्याच्या आधारावर मूळ खोलपर्यंत ते जाण्याचा प्रयत्न करत असतील तर आपण सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं पाहिजे. तर त्याच्यामुळे हा काही उगाच काही दाखवण्यासाठी हा खेळ नाहीये.
ना कौतुक केलं पाहिजे.
हे अतिशय गंभीर आहे,
मी तुम्ही माझं म्हणणं सांगतो,
हम्म हा सांगा सांगा
अतिशय गंभीर आहे आणि
कौतुक
आसिमजी सांगा.
गंभीर पद्धतीनं बोला.
गंभीरच आहे, गंभीरच आहे.
बोला साहेब, बोला.
गंभीर आहे हे बरोबर आहे अगदी, पण मला मला मगापासून एक एक मुद्दा सांगायचा आहे की युद्धांचा आणि अंमली पदार्थांचा वापर राजकारणासाठी होण्याची प्रक्रिया जगात सगळीकडे झाली आणि ती भारतात सध्या जोरदार सुरू आहे.
हम्म
काहीतरी देशप्रेम वगैरे त्याला जोडून द्यायचं आणि मग म्हणायचं देशाची सुरक्षा आणि याच्यासाठी हे सुरू आहे. मला एक प्रश्नाचं उत्तर कोणी पण द्यावं इथे बसलेल्या की जर व्हॉट्सअपचे मेसेजेस हे चौकशी यंत्रणा म्हणून एन सी बीकडे आलेले होते तर ते लीक कोणी केले?
हम्म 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 हा
ते लीक करण्याचा अधिकार आहे का त्यांना? राईट ऑफ प्रायव्हसीचा मुद्दा आहे की नाही? ते खाजगी जीवन जगण्याचा, आयुष्य जगण्याचा जर एक अधिकार, संविधानिक अधिकार दिलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने आता, तर चौकशी तुम्ही जरूर करा, तुम्ही सगळं खोदून काढा, त्यांच्या घरामध्ये जाऊन भिंती पाडून त्याच्यामध्ये काही पुरावे असतील ते शोधा, तो प्रश्न नाही आहे.
हम्म हा
लीक कसे काय केले व्हॉट्सअपचे मेसेजेस, कोणाच्या आदेशाने केले?
ठीक आहे, खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि त्या लीक करण्यामागची भूमिका काय, हेतू काय, यंत्रणांचा हेतू काय, त्याच्याबद्दलची सुद्धा चर्चा करूया.
म्हणजे तुम्हाला कोणते मुद्दे चर्चेत आणायचे देशामध्ये, हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे.
एक छोटासा ब्रेक घेतोय, ब्रेक नंतर लगेच परत येतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय चौकशी की केवळ हा एक फार्स आहे, दिखावा आहे, याबद्दल अबू आझमी यांच्याकडे जाऊया. अबू आझमीजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
जी हाँ, पहुंची.
हा, ज्या प्रकारची चौकशी आता सुरू आहे आणि या चौकशीच्या दरम्यान बोललेला एक एक शब्द बाहेर येतोय, जणू काही लाईव्ह टेलिकास्ट सुरू आहे चौकशीचं असा आभास व्हावा अशी परिस्थिती आहे. हे सगळं बाहेर आणण्यामागचे हेतू काय याच्याबद्दल असीम सरोदे यांनी प्रश्न उभा केला. तुमचं याच्याबद्दलचं रिडिंग काय, हे का होत आहे?
सिर्फ सिर्फ और सिर्फ दिखावा और तमाशा है.
हम्म
इस चौकसी का कोई मतलब नहीं है, इससे कोई नशाबंदी करना नहीं है, सिर्फ फिल्म एक्ट्रेस को बुलाना है.
हम्म हम्म
और कुछ फिल्म एक्ट्रेस जिन्होंने लोकशाही में अपने अपना स्पीच एंड एक्सप्रेशन का कानून मानते हुए जिन्होंने कुछ सरकार जो सरकारों की नीतियों के खिलाफ भी बोला, ऐसे कुछ एक्ट्रेसेस को बुला करके शोबाजी करना, उनको डराना है कि मोदी की सरकार में कोई हिम्मत मत करना, लोकशाही का का यहाँ कोई मतलब नहीं है.
हम्म हम्म हम्म
इस तरह की चीजें ये कर रहे हैं, बिल्कुल तमाशा है, इसका कोई मतलब नहीं है.
हम्म
सिर्फ जो है टी आर पी बढ़ाई जा रही है टीवी की.
हम्म
और अगर असल में इनको बंद करना है तो नशा तो बहुत है, मेरे पास तो लिस्ट है, मैंने तो लिस्ट दिया, मगर मीडिया ने आज तक दिखाया नहीं कभी.
हम्म
मेरे पास देखिए ये सब सब मैं मैं आंदोलन कर रहा हूँ नशे के खिलाफ, मैं असेंबली में उठा रहा हूँ, एक बार नहीं दस दस बार लेटर दे रहा हूँ कि पूरे मुंबई में, पूरे देश में नशा बढ़ता जा रहा है, परंतु सब सोए हुए हैं.
हम्म हम्म
ncb सो रही है, सरकारें सो रही हैं, टेलीविजन पे कोई दिखा नहीं रहा है. अब अब फिल्म स्टार वाले आ गए.
ठीक आहे, राम कदमजी यांच्याकडे जाऊया.
अब एक फिल्म वाला कहीं आता है तो ऐसे दो हजार दो पांच हजार आदमी जमा हो जाते हैं.
तुम्ही अबू आझमीजी, तुम्ही एनसीबीला ही सगळी माहिती देणार आहात का?
सिर्फ तमाशा, तमाशा और कुछ नहीं. बंद करो ये तमाशा.
एनसीबीला ही माहिती सगळी देणार आहात का? अगदी थोडक्यात, माझ्याकडे वेळ कमी आहे सर.
बिल्कुल, अभी मैं मैं ncb का बहुत आभार प्रकट करूंगा अगर मेरे से ये लेकर के इसी तरह से जैसा बुला रहे हैं ना फिल्म वालों को, ऐसे ही मानखुर्द शिवाजी नगर से और मुंबई से लोगों को बुलाएं तो मैं समझूंगा कि हाँ असल में ये लोग कुछ कर रहे हैं.
राम कदमजी, ncb आता अबू आझमी यांनी दिलेल्या सुद्धा अशा प्रकरणांची चौकशी करणार आहे की केवळ बॉलिवूडच्याच अभिनेत्रींना बोलवत बसणार आहे?
नाही नाही, अबू आझमी सन्माननीय विधानसभा सदस्य आहेत, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, त्यांनी आतापर्यंत माहिती दडवली का? त्यांनी जरूर द्यायला पाहिजे. आणि एका ठिकाणी अबू आझमी स्वतःचं म्हणणं मान्य करत असतील की हे पाळेमुळे याची खोदली गेली पाहिजे, तर केंद्रीय एजन्सीतर्फे खोदली जात आहेत, तर त्यांनी स्वागत केलं पाहिजे.
हम्म हम्म नाही, त्यांचं म्हणणं आहे की केवळ बॉलिवूड मधल्याच
एका ठिकाणी एक एक नाही नाही नाही
दिखावा दिखावा कुछ नहीं किया जा रहा है, सिर्फ दिखावा
अभिनेत्रींना बोलवून घेऊन चौकशी
केवळ बॉलिवूड नाही,
हो रहा है,
करण्यापेक्षा सगळ्यांची करा, बाकी मी मी देतो ते पेडलर कोण कोण आहेत
जो नाही
कुछ नहीं.
ते.
नाही जो जो धागा सापडलाय त्या धाग्यापासून सुरुवात होईल.
जब N C B से बात करो, बोले पांच ग्राम दस ग्राम जो लोग यूज करते हैं उसको पकड़ने का मतलब ही नहीं, तो इनको बुलाने का मतलब क्या है?
नाही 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 जो
क्या ये लोग सेल करते थे क्या?
नाही जो धागा सापडलाय त्या धाग्यापासून जे जे काही पाळंमुळे सापडतील त्याच्यावर ते चौकशी करतील.
बोलते हैं जो लोग यूज करते हैं, इस्तेमाल करते हैं, इन पे केस बनता नहीं.
पण एका ठिकाणी विलास, एका ठिकाणी या ठिकाणी समाजवादी पार्टीचे नेते हे संपूर्ण प्रकरण बाहेर आलं पाहिजे अशी अपेक्षा करतात आणि दुसऱ्या ठिकाणी चौकशी सुरू आहे त्यालाही टीका करतात.
हम्म हम्म हा हम्म
म्हणजे ते स्वतः क्लिअर नाही आहेत नेमकं त्यांना काय हवंय.
चौकसी गलत हो रही है ना, चौकसी दिखावे की हो रही है.
केवळ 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 Modi द्वेष, केवळ आदरणीय पंतप्रधान मोदी द्वेष या द्वेषाखाली या प्रकरणाकडे पाहून चालणार नाही.
That is not चौकसी, that is शोबाजी. आदरणीय पंतप्रधान जी ने देश को बर्बाद कर दिया भाई.
हे अतिशय
किसान किसान सड़क पर है, दिखाइए उसको.
अभी आप दोनों तरफ से कहोगे, आप कहोगे कि ड्रग्स का पूरा खत्म भी होना चाहिए और दूसरी तरफ ड्रग के बारे में इंक्वायरी हो रही है उस पर भी आप उंगलियां उठाओगे, दोनों तरफ से कैसे चलेगा?
किसान के खिलाफ कानून पास हो गया, उसकी मदद कीजिए. अन्नदाता परेशान है, अन्नदाता.
आप कोई तो एक भूमिका स्पष्ट करें.
नहीं नहीं, मैं उंगलियां नहीं उठा रहा, मैं तो चाहता हूं इंक्वायरी हो, लेकिन ये दिखावे वाली नहीं, सचमुच की इंक्वायरी होना चाहिए.
मैं ऐसे मान करके चलता हूं. बघा विलासराव, एक
ये फिल्म
हम्म
महत्वाचं असं आहे की या ठिकाणी केवळ आणि केवळ विरोधाला विरोध म्हणून या ठिकाणी समाजवादी पार्टीचे आमदार
स्टारों से क्या मिलने वाला है? एक से एक बड़े बड़े घाघ पड़े हुए हैं जो बिजनेस करते हैं, धंधा करते हैं, इसका सब पुलिस को मालूम है.
ठीक आहे.
भूमिका मांडतायत.
माझा
विलासजी, हे बघा, हे अशा
जे काही
माझा वेळ संपलेला आहे
प्रकारचं भांडण होऊन काही
चौकशी यंत्रणा
सर. मला वाटतं की ह्या आरोप
आपल्याला कुणालाच विषय समजणार नाही.
चौकशी.
हा काय
शोबाजी नहीं होना चाहिए,
प्रत्यारोपांच्या पलीकडे
राजकीय पक्षाचा
बंद करो शोबाजी.
मला
भांडणाचा विषय नाही.
टेलीविजन वाले को बुलाकर सौ सौ टीवी वाले खड़े हैं और वहां पे फिल्म एक्ट्रेस आ रही है और फोटो.
एक एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे या चर्चेच्या दरम्यान सगळ्याच मान्यवरांनी मांडली की जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलली पाहिजे, याच्याबद्दल कुणाच्याही मनात तीळमात्र शंका नाही. कारण या देशाचं भविष्य जे आहे, आजची तरुण पिढी आहे ती याच्यापासून दूर राहिलीच पाहिजे. त्याच्यासाठी या देशातल्या ज्या यंत्रणा आहेत त्यांनी प्रामाणिक काम केलं पाहिजे. सिलेक्टिव्ह प्रकारची कारवाई होता कामा नये ही भावना सुद्धा सगळेजण व्यक्त करतायत. आणि केवळ हा देखा दिखावा होऊ नये, दिखावा झाला तर मग लोकांचा विश्वास उडेल यंत्रणावरचा, याचं भान सुद्धा यंत्रणांनी बाळगणं तितकंच गरजेचं आहे. आज या चर्चेमध्ये आपण सगळेजण आलात, आपली भूमिका मांडलात, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या चर्चेत आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.